मित्रांनो, आपल्या मुलांचं चांगलं पालक होणे ही एक कला आहे आणि ही कला शिकावी लागते. तर मुलांचे संगोपन करणे हे जगातील सर्वात कठीण आणि परिपूर्ण कामापैकी एक काम आहे आणि ज्यासाठी तुम्हाला सर्वात कमी तयारी वाटेल. परंतु या 9 टिप्स ज्या मुलांचे संगोपनासाठीच्या आहेत त्या तुम्हाला एक चांगलं पालक म्हणून अधिक परिपूर्ण वाटण्यास मदत करू शकतात. तर मित्रांनो, पालकत्वासंबंधी विद्यार्थी आणि इतर सुद्धा विषयांवर माझे व्हिडिओ तुम्हाला जर नेहमी त्याची नोटिफिकेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया, एक एक मुद्दा जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला तुमच्या मुलांचे चांगले पालक बनायचे असेल तर पुढील टिप्स तुमच्या कामात नक्कीच येतील. पहिला मुद्दा, तुमच्या मुलाचा आत्मसन्मान वाढवा. लहान मुले जेव्हा स्वतःला त्यांच्या पालकांच्या नजरेतून पाहतात तेव्हा लहान मुलांप्रमाणे त्यांची स्वतःची भावना विकसित होऊ लागते. तुमचा आवाज, तुमची देहबोली आणि तुमची प्रत्येक अभिव्यक्ती तुमची मुले शोषून घेतात. पालक म्हणून तुमचे शब्द आणि कृती इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा त्यांच्या विकसनशील आत्मसन्मानावर परिणाम करतात. स्तुती करणे कितीही लहान असले तरी त्यांना अभिमान वाटेल. मुलांना स्वतंत्रपणे गोष्टी करू दिल्याने त्यांना सक्षम आणि मजबूत वाटेल. या उलट टिप्पण्यांना कमी लेखणे किंवा मुलाची दुसऱ्याशी प्रतिकूलपणे तुलना केल्याने मुलांना नालायक आहोत असं वाटेल. भारलेली विधाने करणे किंवा शब्दांचा शस्त्र म्हणून वापर करणे टाळा. काय मूर्खासारखा वागतो यासारखे वाक्य तुम्ही टाळा. तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा आणि दयाळू व्हा. तुम्हाला मुलांना कळू द्या की प्रत्येकजण चुका करतो आणि तुम्हाला त्यांची वागणे आवडत नसेल तरीही तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता. दुसरा मुद्दा, लहान मुले चांगली असल्याचे पहा. एका दिवसात तुम्ही तुमच्या मुलांवर किती वेळा नकारात्मक प्रतिक्रिया देता याचा विचार करणे तुम्ही कधी थांबवले आहे का? तुम्हाला प्रशंसा करण्यापेक्षा जास्त वेळा टीका करता येईल. तुमच्याशी इतकी नकारात्मक मार्गदर्शन करणाऱ्या बॉसबद्दल तुम्हाला कसे वाटेल? जरी ते चांगले हेतू असले तरीही मुलांनी काहीतरी बरोबर करत असल्याचे पकडणे हा अधिक प्रभावी दृष्टिकोन आहे. तुम्ही तुमचा बिछाना न विचारता बनवला ते खूप छान आहे, किंवा मी तुला तुझ्या बहिणीबरोबर खेळताना पाहत होतो आणि तू खूप धीर धरलास. ही विधाने वारंवार फटकारण्यापेक्षा दीर्घकाळात चांगल्या वर्तनाला प्रोत्साहन देण्यासाठी अधिक कार्य करतील. दररोज प्रशंसा करण्यासाठी काहीतरी शोधण्याचा मुद्दा बनवा. बक्षिसांसह उदार व्हा. तुमचे प्रेम, मिठी आणि प्रशंसा आश्चर्यकारक काम करू शकतात आणि बऱ्याचदा पुरेशा प्रमाणात बक्षीस देतात. लवकरच तुम्हाला आढळेल की तुम्ही जे वर्तन पाहू इच्छिता त्यामध्ये तुम्ही वाढ होताना तुम्हाला दिसेल. तिसरा मुद्दा, काही मर्यादा सेट करा आणि तुमच्या शिस्तीशी सुसंगत राहा. प्रत्येक घरात शिस्त आवश्यक आहे. मुलांना स्वीकार्य वर्तन निवडण्यात आणि आत्मनियंत्रण शिकण्यास मदत करणे हे शिस्तीचे एक ध्येय आहे. तुम्ही त्यांच्यासाठी स्थापित केलेल्या मर्यादांची ते चाचणी करू शकतात, परंतु त्यांना जबाबदार प्रौढ होण्यासाठी या मर्यादांची आवश्यकता आहे. घराचे नियम स्थापित केल्याने मुलांना तुमच्या अपेक्षा समजण्यास आणि आत्मनियंत्रण विकसित करण्यास मदत होते. काही नियमांचा समावेश असू शकतो. गृहपाठ होईपर्यंत TV पाहू नये आणि मारणे, नाव सांगणे किंवा त्रासदायक छेडछाड करण्याची परवानगी नाही. तुम्हाला कदाचित एक प्रणाली हवी असेल, एक चेतावणी, त्यानंतर टाइम आउट किंवा विशेषाधिकार गमावणे यासारखे परिणामांचे पालन न करणे ही पालकांची एक सामान्य चूक आहे. तुम्ही मुलांना एक दिवस मागे बोलण्यासाठी शिस्त लावू शकत नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. सुसंगत राहणे आपल्याला काय अपेक्षित आहे ते शिकवते. चौथा मुद्दा, तुमच्या मुलांसाठी थोडासा वेळ काढा. पालक आणि मुलांसाठी कौटुंबिक जीवनासाठी एकत्र येणे अनेकदा कठीण असते. एकत्र गुणवत्तापूर्ण वेळ घालवणे सोडा, पण बहुधा मुलांना जास्त आवडेल असे काही नाही. सकाळी 10 मिनिटे लवकर उठा, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांसोबत नाश्ता करू शकता किंवा भांडी सिंकमध्ये सोडू शकता आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरायला जाऊ शकता. ज्या मुलांना त्यांच्या पालकांकडून हवे असलेले लक्ष वेधून घेतले जात नाही ते सहसा वागतात किंवा चुकीचे वागतात, कारण त्यांना त्या प्रकारे लक्षात येईल. बऱ्याच पालकांना त्यांच्या मुलांसोबत एकत्र वेळ ठरवणे फायद्याचे वाटते. प्रत्येक आठवड्यात एकत्र राहण्यासाठी एक विशेष रात्र तयार करा आणि तुमच्या मुलांना वेळ कसा घालवायचा हे ठरविण्यास मदत करू द्या. कनेक्ट करण्याचे इतर सुद्धा मार्ग शोधा. तुमच्या मुलांच्या लंच बॉक्समध्ये एक टिप किंवा काहीतरी विशेष ठेवा. किशोरवयीन मुलांना लहान मुलांपेक्षा त्यांच्या पालकांकडून कमी अविभाज्य लक्ष देण्याची आवश्यकता आहे असे दिसते, कारण पालक आणि किशोरवयीन मुलांसाठी एकत्र येण्याच्या संधी कमी आहेत. जेव्हा त्यांचे किशोरवयीन मुले बोलण्याची किंवा कौटुंबिक क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त करतात तेव्हा पालकांनी उपलब्ध होण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या किशोरवयीन मुलांसोबत मैफिली, खेळ आणि इतर कार्यक्रमांना उपस्थित राहणे काळजी घेण्यास संप्रेषण करते आणि आपल्याला आपल्या मुलांबद्दल आणि त्यांच्या मित्रांबद्दल महत्त्वपूर्ण मार्गांनी काही माहिती जाणून घेऊ देते. तुम्ही कार्यरत पालक असाल तर अपराधी वाटून घेऊ नका. पॉपकॉर्न बनवणे, पत्ते खेळणे, खिडकी खरेदी करणे, तुम्ही करत असलेल्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी मुलांच्या लक्षात राहतील. पाचवा मुद्दा, एक चांगला रोल मॉडेल व्हा. लहान मुले त्यांच्या पालकांना पाहून कसे वागावे याबद्दल बरेच काही ठोकताळे शिकतात.
ते जितके लहान असतील तितके ते तुमच्याकडून अधिक संकेत घेतील. तुम्ही तुमच्या मुलांसमोर फटके मारण्याआधी किंवा तुमचा टॉप उडवण्यापूर्वी याचा विचार करा. तुमच्या मुलांनी रागवल्यावर असे वागावे असे तुम्हाला वाटते का? तुमच्या मुलांनी तुमच्यावर सतत नजर ठेवली आहे याची जाणीव ठेवा. अभ्यासात असे दिसून आले आहे की ज्या मुलांना मारले जाते त्यांच्याकडे घरातील आक्रमकतेचा आदर्श असतो. तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये दिसणाऱ्या गुणांचे तुम्ही स्वतः एक मॉडेल बना. आदर, मैत्री, प्रामाणिकपणा, दयाळूपणा, सहिष्णुता, निस्वार्थी वर्तन दाखवा. बक्षिसाची अपेक्षा न करता इतर लोकांसाठी गोष्टी करा, आभार व्यक्त करा आणि प्रशंसा द्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इतर लोकांनी तुमच्याशी जसे वागावे अशी तुमची अपेक्षा असेल, तुम्ही तुमच्या मुलांशी तसेच वागा. सहावा मुद्दा, संवादाला प्राधान्य द्या. फक्त तुम्ही पालक म्हणून असे म्हणून चालणार नाही तर मुलांनी सर्व काही करावे अशी अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. प्रौढांप्रमाणेच त्यांना स्पष्टीकरण हवे आहे आणि ते पात्र आहेत. जर आपण समजावून सांगण्यास वेळ दिला नाही तर मुले आपल्या मूल्यांबद्दल आणि हेतूंबद्दल आणि त्यांना काही आधार आहे की नाही याबद्दल आश्चर्य वाटू लागतील. जे पालक आपल्या मुलांशी तर्क करतात ते त्यांना समजून घेण्यास आणि निर्णय न घेता शिकण्याची परवानगी देतात. तुमच्या अपेक्षा स्पष्ट करा, काही समस्या असल्यास त्यांचे वर्णन करा, आपल्या भावना व्यक्त करा आणि आपल्या मुलास आपल्यासोबत समाधानावर काम करण्यास आमंत्रित सुद्धा करा. परिणाम समाविष्ट करणे सुनिश्चित सुद्धा करा. सूचना करा आणि पर्याय ऑफर करा. तुमच्या मुलांच्या सूचनांबाबतही मोकळे राहा, वाटाघाटी करा. निर्णयांमध्ये सहभागी होणारी मुले ते पूर्ण करण्यासाठी अधिक प्रेरित होतात. पुढचा मुद्दा, लवचिक व्हा आणि तुमची पालकत्वाची शैली समायोजित करण्यास नेहमी तयार व्हा. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या वागण्याने निराशा वाटत असेल तर कदाचित तुमच्याकडून अवास्तव अपेक्षा असतील. जे पालक चांगले पालक बनण्यासाठी तयार असतील त्यांनी नेहमीच लवचिक असलं पाहिजे. मुलांच्या वातावरणाचा त्यांच्या वागण्यावर परिणाम होतो, त्यामुळे तुम्ही वातावरण बदलून ती वर्तन बदलू शकता. जर तुम्ही तुमच्या 2 वर्षाच्या मुलास सतत नाही म्हणत असाल तर तुमच्या सभोवतालचे वातावरण बदलण्याचे मार्ग शोधा, जेणेकरून कमी गोष्टी मर्यादित असतील. यामुळे तुमच्या दोघांची निराशा कमी होईल. जसे जसे तुमचे मूल बदलत जाईल तसतसे तुम्हाला तुमची पालकत्वाची शैली हळूहळू बदलावी लागेल. शक्यता अशी आहे की तुमच्या मुलांसोबत जे कार्य करते ते 1-2 वर्षात चांगले काम करणार नाही. किशोरवयीन मुलांचा त्यांच्या पालकांकडे कमी आणि रोल मॉडेलसाठी त्यांच्या समवयस्कांकडे जास्त दिसण्याचा कल असतो, परंतु आपल्या किशोरवयीन मुलांना अधिक स्वातंत्र्य मिळवून देताना मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि योग्य शिस्त देणे सुरू ठेवा आणि कनेक्शन करण्यासाठी उपलब्ध प्रत्येक क्षण जप्त करा. पुढचा मुद्दा, तुमची प्रेम बिनशर्त असल्याचे त्यांना दाखवा आणि खरंच तसे असू द्या. मित्रांनो, यासाठी पालक म्हणून तुमच्या मुलांना सुधारण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात, परंतु तुम्ही तुमचे सुधारात्मक मार्गदर्शन कसे व्यक्त करता याने मुलाला ते कसे प्राप्त होते यात फरक पडतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या मुलाचा सामना करावा लागतो तेव्हा दोष देणे, टीका करणे किंवा दोष शोधून काढणे हे गोष्टी टाळा, ज्यामुळे स्वाभिमान दुखावला जातो आणि राग येऊ शकतो. त्याऐवजी तुमच्या मुलांना शिस्त लावत असतानाही त्यांचे पालनपोषण आणि प्रोत्साहन त्यांना देण्याचा प्रयत्न जरूर करा. त्यांनाही माहीत आहे की पुढच्या वेळी तुम्हाला अधिक चांगले हवे आहे आणि अपेक्षा असली तरी तुमचे प्रेम काही असले तरीही. पुढचा मुद्दा, पालक म्हणून आपल्या स्वतःच्या गरजा आणि मर्यादा तुम्ही जाणून घ्या, याचा सामना करा. तुम्ही एक अपूर्ण पालक आहात. कौटुंबिक नेता म्हणून तुमच्यात सामर्थ्य आणि कमकुवतपणा आहेत. तुमची क्षमता ओळखा. मी प्रेमळ आणि समर्पित आहे. तुमच्या कमकुवतपणावर काम करण्याची शपथ घ्या. मला शिस्तीशी अधिक सुसंगत असणे आवश्यक आहे. स्वतःसाठी, तुमच्या जोडीदारासाठी आणि तुमच्या मुलांसाठी वास्तववादी अपेक्षा ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे सर्व उत्तरे असण्याची अजिबात गरज नाही. स्वतःला फक्त क्षमा करा आणि पालकत्व एक आटोपशीर नोकरी बनवण्याचा प्रयत्न करा. सर्व काही एकाच वेळी संबोधित करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी सर्वात जास्त लक्ष देण्याची आवश्यकता असलेल्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जळून गेल्यावर कबूल करा. पालकत्वातून वेळ काढून तुम्हाला आनंद मिळेल अशाच गोष्टी करा. तुमच्या गरजांवर लक्ष केंद्रित केल्याने तुम्ही स्वार्थी होत नाही. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आरोग्याची काळजीसुद्धा आहे, जे तुमच्या मुलांसाठी मॉडेल बनवण्याचे आणखी एक महत्त्वाचे मूल्य आहे. तर मित्रांनो, आपल्याला पालकत्वाच्या ह्या छोट्या छोट्या टिप्स कशा वाटल्या नाही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.